श्रोतेहो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. अयोध्येत राम मंदिर सोहळ्याचा दिवस हळूहळू जवळ येतोय. सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस जानेवारीला अयोध्येला पोहोचणार आहेत. याविषयीची एक वेगळी बातमी आपण आता ऐकणार आहोत. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन आणि प्राणप्रतिष्ठा यासाठी केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या पॉडकास्टमधून घेणार आहोत. आज चर्चेतील बातमीमध्ये ACB चौकशीनंतर राजन साळवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून आरोपी म्हणून पत्नी आणि मुलाचाही उल्लेख आहे. या प्रकरणी साळवी काय म्हणालेत हेही आपण ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला दोन इस्लामिक देशांमधील संघर्षाच्या बातमीने. दोन इस्लामिक देशांमध्येच सध्या संघर्षाची स्थिती निर्माण झाली आहे. इराणने पाकिस्तानवर क्षेपणास्त्र हल्ला केला होता. त्यानंतर आता पाकिस्तानने प्रत्युत्तर दिलंय. दोन्ही देशांनी दावा केलाय की त्यांनी दहशतवाद्यांच्या तळावर हल्ला केलाय. पाकिस्तानने म्हटलं होतं की इराणने त्यांच्या सार्वभौमत्वावर हल्ला केलाय, त्यामुळे त्यांना प्रत्युत्तराचा पूर्ण अधिकार आहे. इराणने दावा केलाय की त्याने जैश अल अदल नावाच्या दहशतवादी तळांना लक्ष्य केलंय. दोन्ही मुस्लिम देश आहेत. इस्लामिक देशांनी एकत्र यावं यासाठी दोन्ही राष्ट्रांचा अधूनमधून संवाद होत असतो. इस्रायल विरोधात एकत्र येण्याचंही त्यांचं आवाहन असतं. मात्र सध्या दोन्ही देशात संघर्षाचा भडका उडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाकिस्तान आणि इराणमध्ये हा संघर्ष का सुरू झालाय हे आपण जाणून घेऊया. बलूच लोक. इराण आणि पाकिस्तान या दोन्ही देशात अंतर्गत कलह आहे. पाकिस्तानमधील बलुचिस्तानमध्ये बलूच लोकांची संख्या जास्त आहे. दुसरीकडे इराणच्या सुस्तानमध्ये देखील बलूच लोक लक्षणीय प्रमाणात राहतात. बलूच लोकांची संस्कृती इराणसारखीच असल्याचं सांगितलं जातं. बलूच लोकांवर पाकिस्तान आणि इराणमध्ये देखील अत्याचार होत आहेत. जैश अल अदल यासारख्या काही संघटना बलुचिस्तान आणि सिस्तान या प्रांतांना मिळून एक नवा देश निर्माण करण्याला पाठिंबा देतात. बलूच लोकांचा वेगळा देश असावा आणि त्यांना वेगळी ओळख मिळावी या मुद्द्यावरून हा वाद आहे. पाकिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मीसारख्या काही संघटना देखील वेगळ्या बलूच देशासाठी लढा देत आहेत. ही संघटना पाकिस्तान सरकार आणि लष्कराविरोधात सशस्त्र विद्रोह करत आहे, तर इराणमध्ये जैश अल फदल विद्रोह करत आहे. इराणचा दावा आहे की जैश अल फदलने पाकिस्तानमध्ये तळ बनवला आहे, त्यामुळे इराण पाकिस्तानच्या सीमा भागात हल्ले करत असते. सौदीचा पाठिंबा.
इराणचा दावा आहे की जैश अल फदल संघटनेच्या तळांवरच पाकिस्तानमध्ये हल्ला करण्यात आलाय. दुसरीकडे पाकिस्तानचा दावा आहे की बलूच लिबरेशन आर्मीला इराणचे समर्थन आहे. त्यामुळे बलूच लोकांच्या मुद्द्यावरून दोन्ही देश एकमेकांसमोर आलेत. याशिवाय इराण हा शिया मुस्लिमांचा देश आहे, तर पाकिस्तान हा सुन्नी आहे. यावरूनही त्यांच्यात वाद आहेत. इराणचा असा दावा आहे की पाकिस्तानमधील जैश अल फदलला सौदी अरेबिया आणि अमेरिकेचा पाठिंबा आहे. जैश अल फदलची स्थापना दोन हजार बारा मध्ये झाली होती. तेव्हापासून या संघटनेने इराणला लक्ष्य केलं. या संघटनेवर इराण, जपान, न्यूझीलंड आणि अमेरिका या देशांनी बंदी घातली आहे. जैश अल फदलचा प्रमुख सलाहुद्दीन फारुकी असल्याचं सांगितलं जातं. अयोध्येतील राम मंदिराविषयीची महत्वाची बातमी आपण ऐकणार आहोत. अयोध्येत राम मंदिर सोहळ्याचा दिवस हळूहळू जवळ येतोय. सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी बावीस जानेवारीला अयोध्येला पोहोचणार आहेत. याआधी सोळा जानेवारीपासून इतर अनेक विधी सुरू झालेत. अयोध्येतील राम मंदिराच्या सोहळ्याच्या दिवशी बावीस जानेवारीला संपूर्ण देशात अर्धा दिवस सुट्टी असणार आहे. केंद्र सरकारने बावीस जानेवारीला अर्धा दिवस सुट्टी देण्याचा आदेश जारी केलाय. केंद्र सरकारने जारी केलेल्या पत्रात म्हटलं आहे की कर्मचाऱ्यांच्या भावना आणि त्यांच्या विनंतीमुळे केंद्र सरकारने अर्धा दिवस सुट्टी जाहीर केली आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून दहा लाख यात्रेकरू मोठ्या संख्येने अयोध्येला पोहोचणार आहेत असा अंदाज आहे. अशा परिस्थितीत उद्योजकांनाही या सोहळ्यात व्यवसायाच्या मोठ्या संधी दिसत आहेत. कोका कोलापासून बिस्लेरी, हाजमोला ते पार्ले कंपन्या अयोध्येत येणार आहेत. हाजमोलाचे मोफत वाटप. डाबर ग्रुप आपल्या लोकप्रिय ब्रँड हाजमोलाचे प्रमोशन करण्यासाठी अनोख्या पद्धतीने जाहिरात करणार आहे. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी येणाऱ्या पाहुण्यांना विविध ठिकाणी हाजमोलाचे मोफत वाटप केले जाणार आहे. Coca Cola temple theme launch. Coca कोलाने promotion करण्यासाठी मंदिर थीम लॉन्च केली आहे. आतापर्यंत कंपनीने आपल्या ब्रँडिंगमध्ये नेहमीच लाल रंग वापरला होता, परंतु आता कंपनी त्याऐवजी ब्राऊन थीममध्ये ब्रँडिंग करणार आहे. इतकंच नाही तर कंपनीने राम मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पन्नासहून अधिक वेंडिंग मशीन्स बसवल्या आहेत. अदानी अंबानीही स्पर्धेत. मुकेश अंबानींच्या रिलायन्स कन्झ्युमर प्रॉडक्ट्स लिमिटेड आणि गौतम अदानी यांच्या फॉर्च्यून ब्रँडनेही तयारी केली आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज आपल्या कॅम्पाकोला ब्रँडचे अयोध्येमध्ये मार्केटिंग करणार आहे, तर अदानी विल्मार आपल्या फॉर्च्यून ब्रँड उत्पादनांचे प्रमोशन करण्यावर भर देत आहे. I T C company अयोध्येत आपल्या मंगलदीप अगरबत्ती ब्रँडचा प्रचार करत आहे.
राम मंदिराच्या निमित्ताने केंद्राने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी घोषणा जाहीर केली आहे, त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. बावीस जानेवारीला अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन होणार असून यानिमित्त केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. त्या कर्मचाऱ्यांना अडीच वाजेपर्यंत सुट्टी असेल. राम मंदिर सोहळ्याला सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे, त्यामुळे सोहळा पाहता यावा यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं बोललं जात आहे. राम मंदिर सोहळ्याचे लाईव्ह प्रक्षेपण पाहता यावे यासाठी कर्मचाऱ्यांना अर्ध्या दिवसाची सुट्टी देण्यात आल्याची माहिती आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी बावीस जानेवारीला सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्टी असेल या बातमीला आधार दिलाय. सरकारने या संदर्भात नोटिफिकेशन देखील जारी केलंय. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सोहळ्यात अप्रत्यक्षपणे सहभागी होता येणार आहे. कोणकोणत्या राज्यांमध्ये सुट्टी जाहीर? उत्तर प्रदेश, गोवा, मध्य प्रदेश, हरियाणा, छत्तीसगड इत्यादी राज्यांना राम मंदिर सोहळ्यानिमित्त सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने याबाबत अद्याप कोणतीही नोटीस काढलेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील शिंदे सरकार देखील बावीस जानेवारीला सुट्टी जाहीर करते का हे पाहावं लागणार आहे. राम मंदिराचे उद्घाटन होणार असल्याने देशभरात उत्साहाचे वातावरण आहे. या दिवशी देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शिवाय प्रत्येक घरात या दिवशी दीप प्रज्वलन करण्यात येणार आहे. भाजपकडून या दिवशी अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात पुढाकार घेण्यात आला आहे. अनेक शाळा, कॉलेज आणि कार्यालयांना या दिवशी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आता आपण ऐकणार आहोत आजच्या वेगवान घडामोडी. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांचे पुत्र आणि सरकारमधील मंत्री उदयनिधी यांच्या राम मंदिराबाबतच्या वक्तव्याने वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांनी राम मंदिराच्या निर्माणावर प्रश्न उपस्थित केले आहेत. मशीद तोडून त्या ठिकाणी मंदिर बांधणे हे डीएमकेला मान्य नाही असं ते म्हणाले आहेत. उदयनिधी यांनी यापूर्वी केलेल्या काही वक्तव्यांमुळेही वाद निर्माण झाला होता. त्यांनी सनातन धर्माची तुलना कोरोना विषाणू आणि डेंग्यूशी केली होती. गाडीमध्ये दाटीवाटीने बसलेले दोन उपमुख्यमंत्री, मंत्री गिरीश महाजन आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. समोर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बसलेले होते. या व्हायरल व्हिडिओवरून विरोधकांनी सरकारमधील तीनही नेत्यांवर जोरदार टीका केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्या प्रसंगाबद्दल पत्रकारांनी विचारलं असता त्यांनी स्पष्टीकरण दिलंय. अजित पवार म्हणाले की, आम्ही रुबाब करणारी माणसं नाही, आम्ही सगळ्यांना सामावून घेतो. दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री असे आम्ही एका गाडीतून जाणार होतो, परंतु ऐनवेळी आमचे सहकारी सोबत आले, त्यामुळे गाडीमध्ये अडचण झाल्याचं ते म्हणाले आहेत.
पंकज त्रिपाठी यांचा आगामी चित्रपट मैं अटल हूं सिनेमा आज चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. त्यातील प्रमुख अभिनेता पंकज त्रिपाठी मोठ्या उत्साहात या चित्रपटाचे प्रमोशन करताना दिसतोय. त्या प्रमोशन दरम्यान पंकज त्रिपाठी यांना विचारण्यात आलं की ते बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमासाठी राम मंदिरात जाणार का? याला उत्तर देताना त्यांनी असं काही सांगितलं की सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. तो म्हणाला की मी पूर्वांचलचा रहिवासी आहे. कधीतरी गुपचूप जाऊन श्रीरामाचे दर्शन घेईन. मी सहसा जगाच्या नजरेपासून दूर असलेल्या तीर्थक्षेत्रांना भेट देतो. तेथे मी माझ्या कुटुंबासह शांततेने ध्यान करतो. भारतीय संघाने अफगाणिस्तान विरुद्धची मालिका तीन शून्यने जिंकली आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप पूर्वीची ही भारतीय संघाची शेवटची टी ट्वेंटी मालिका आहे. आता भारतीय संघ पंचवीस जानेवारीपासून इंग्लंड विरुद्ध पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळणार आहे. दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या डब्ल्यू टी सी फायनलसाठी ही मालिका अत्यंत महत्वाची ठरणार आहे. दरम्यान भारताचे दोन वरिष्ठ खेळाडू रोहित शर्मा आणि विराट कोहली चौदा महिन्यांनंतर आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामना खेळले. आता कसोटी मालिकेपूर्वी त्यांना दोन दिवसांचा ब्रेक देण्यात येणार आहे. बंगळुरू येथील तिसऱ्या टी ट्वेंटी सामन्यानंतर रोहित शर्मा आणि विराट कोहली थेट घरी पोहोचले आहेत. आता ते कसोटी संघासोबत वीस जानेवारीला जोडले जाणार आहेत. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. एसीबीच्या चौकशीनंतर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्पन्नापेक्षा एकशे अठरा टक्के संपत्ती जास्त असल्याचा उल्लेख आरोपपत्रामध्ये करण्यात आलाय. विशेष म्हणजे आरोपपत्रात त्यांच्या पत्नी, मुलगा यांच्या नावाचा देखील समावेश आहे. त्यामुळे साळवींना अटक होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. या प्रकरणावर साळवी म्हणाले की
त्या मूळ घरावरती, नंतर माझ्या हॉटेलवरती, माझ्या बंधूंच्या घरावरती चार पाच पथकं आलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून चौकशी सुरू आहे आणि मला आता मिळालेल्या माहितीप्रमाणे माझ्यावरती गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे. एक गोष्ट दुर्दैवाची आहे, सांगू इच्छितो आपल्याला की माझ्यावरती गुन्हा दाखल करा, कारण मी एक लोकप्रतिनिधी आहे. त्यांच्या दृष्टीने मी काय गुन्हा केला असेल, राजन साळवी काय आहे, कसा आहे हे माझ्या कुटुंबाला माहिती आहे, माझ्या पक्षाला माहिती आहे, माझ्या जनतेला माहिती आहे, माझ्या मतदारसंघाला माहिती आहे. परंतु मी हे करत असताना ह्या पोलिसांच्या माध्यमातून, ह्या सरकारच्या माध्यमातून माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला, ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील, हे माझं मत या ठिकाणी आहे.
साळवी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याने आता पुढील कोणती कारवाई होईल याकडे लक्ष असणार आहे. अनेक अधिकारी त्यांच्या घरी चौकशीसाठी दाखल झाले होते. त्यांनी साळवी यांच्या संपत्तीची माहिती घेतली.
तर श्रोते हो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.